नमस्कार, माझे नाव Mudra Mangesh Damle, इयत्ता चौथी. आदरणीय व्यासपीठ, माझ्या मुख्याध्यापिका ठाणेकरबाई, माझ्या वर्ग शिक्षिका राणेबाई, शिक्षकवृंद आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर इथे उभी आहे ते एका महान राजाच्या कार्याची आठवण करून देण्यासाठी. ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. लहानपणी त्यांना श्रीमंत आनंदीबाई आणि तात्यासाहेब मोहिते यांनी दत्तक घेतलं. त्यांचं शिक्षण राजकोट आणि कोलकाता येथे इंग्रजी पद्धतीने झाले. त्यांना केवळ राजा म्हणून नव्हे तर जनतेचा राजा, समाजसुधारक आणि न्यायप्रिय शासक म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी समाजात समता, शिक्षण आणि न्याय निर्माण करण्यावर भर दिला. ते म्हणायचे, शिक्षण हाच समाज परिवर्तनाचा खरा मार्ग आहे. त्यांनी गरीब, दलित, मागासवर्गीय महिलांना शिक्षण आणि सन्मान मिळावा यासाठी अनेक मोठे निर्णय घेतले. त्यांनी भारतात पहिल्यांदाच आरक्षण लागू केलं. त्यांच्या या महान कार्याबद्दल समाजसुधारक, विचारवंत आणि जनतेनं त्यांना राजश्री ही पदवी दिली. राजश्री म्हणजे राजांमध्ये ऋषीसारखा. शेवटी एवढंच, छत्रपती शाहू महाराज हे भारताचे पहिले समाजसुधारक राजा होते. त्यांनी केलेला समता, शिक्षण आणि न्याय याचा मार्ग आजही आपल्याला प्रेरणा देतो. छत्रपती शाहू महाराजांच्या इतिहासाचे स्मरण करून आणि त्यांना नतमस्तक होऊन माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.